हरियाणा राज्यातील पानिपत इथं तीनशे चौसष्टावा शौर्य दिन नुकताच पार पडला. या कार्यक्रमासाठी Kolhapur आतील सकल मराठा समाज, सकल हिंदू समाज आणि नागरिक गेले होते. पानिपत इथल्या काला आम परिसरात मराठा शूरवीरांना आदरांजली वाहण्यात आली. मराठा वीरांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून प्रार्थना करण्यात आली. दरम्यान Kolhapur आतील शंभूराजे मर्दानी खेळ या संस्थेच्या मुलामुलींनी साहसी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. तीनशे चौसष्टाव्या पानिपत शौर्य दिनानिमित्त Kolhapur आतून सकल हिंदू समाज आणि सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते गेले होते. या कार्यक्रमासाठी खासदार dhananjay mahadik आणि राज्य नियोजन महामंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचं सहकार्य लाभलं होतं. चौदा जानेवारी सतराशे एकसष्टच्या युद्धात शहीद झालेल्या मराठा शूर सैनिकांना Kolhapur आतील योगेश केरकर, प्रसन्न शिंदे, निरंजन शिंदे, विकास जाधव, रश्मी साळोखे यांच्यासह कार्यकर्त्यांनी आदरांजली वाहिली. त्यांच्या हस्ते पूजा आणि यज्ञ तसंच प्रार्थना करण्यात आली. Kolhapur आतील शंभूराजे मर्दानी खेळांच्या मुलामुलींनी साहसी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. या कार्यक्रमावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उपक्रमात पुष्पा कलगुटकी आणि प्रशांत पाटील यांच्या समवेत Kolhapur चे इतिहासप्रेमी नागरिक सहभागी झाले होते.